ओम शांती. एकतीस डिसेंबर दोन हजार अकराची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे लाईट माइट स्वरूप ज्वालामुखी योगाने व्यर्थला जाळून टाका, दुखी अशांत आत्म्यांना शक्तीचे दान द्या. आज बापदादा आपला छोटासा परिवार, छोटासा संसार पाहत आहेत. छोटा आहे पण खूप प्यारा आहे, कारण कोटीमधून कोणी आहेत. कारण बाबांना ओळखले आहे, बाबांच्या वरसेचे अधिकारी बनले आहेत. जसे बाप प्यारे आहेत तसे ब्राह्मण परिवारही प्यारा आहे. बापदादांनी जन्मताच प्रत्येक ब्राह्मण परिवाराला, प्रत्येक मुलाला भाग्याचा सितारा दिला आहे. आज पुराण्या वर्षाची समाप्ती आणि नव्या वर्षाची सुरुवात आहे. बापदादांची प्रत्येक मुलासाठी हीच शुभभावना आहे की प्रत्येक मुलगा बाप समान संपन्न आणि संपूर्ण बनला पाहिजे. पुराणे संस्कार सोडण्याची सगळ्यांचीच इच्छा आहे, पण मेहनत लागते. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दृढ संकल्प. संकल्प करायचा आहे, पुराणे संस्कार सोडायचेच आहे. जसे शरीरासाठी अशुद्ध भोजन न घेण्याचे संकल्प केला आणि प्रॅक्टिकल करतही आहेत, असेच मनासाठीही दृढ संकल्प करायचा आहे की कोणासाठीही कसंही वातावरण असेल तरी व्यर्थ संकल्प करायचा नाही. सगळ्यांसाठी शुभ भावना आणि शुभकामना ठेवायच्या. मनाचे भोजन आहे संकल्प. वेळेचेही भान ठेवायचे आहे.
या संगमयुगातच एकवीस जन्माचा वरसा घ्यायचा आहे. बापदादा दोघांचेही प्रेम या एकाच जन्मात अनुभव होते. ज्याच्याशी प्रेम असते त्याच्या गोष्टी, त्याची श्रीमत टाळता येत नाही. ब्रह्माबाबांशी सगळ्यांचेच प्रेम आहे. सगळे मुलं बापदादांचे राजा बेटा आहेत. आता स्वमान आहे, स्वराज्य आहे. आता आत्म्याचे कर्मेंद्रियांवर राज्य आहे आणि भविष्यामध्ये विश्वराज्य अधिकारी असणार, म्हणून राजा बच्चा आहेत ना. बापदादा म्हणतात, अमृतवेले सगळे खूप प्रेमाने बसतात, बापदादांशी गोष्टीही करतात, आत्मिक स्मृ स्मृतीमध्येही बसतात, बापदादांशी जवळून शक्तीही घेतात. तरीही बापदादांना नव्या वर्षामध्ये नवीनता पाहिजे, कारण दिवसेंदिवस नाजूक परिस्थिती येणार आहे. अशा वेळी ज्वालामुखी योग पाहिजे. ज्वालामुखी योगाचीच आता जास्त आवश्यकता आहे. ज्वालामुखी योग म्हणजे लाईट माइट स्वरूप शक्तिशाली, कारण वेळेनुसार आता दुःख, अशांती, हलचल वाढणार आहे. म्हणून दुःखी परेशान आत्म्यांना विशेष ज्वालामुखी योगद्वारा शक्ती देण्याची आवश्यकता पडेल. दीदी पण नेहमी आठवण देत होत्या, अब घर जाना है. आणि दादी म्हणायच्या, आता संपन्न बनायचे आहे, संपूर्ण बनायचे आहे, ही धून लागली पाहिजे. ब्राह्मण परिवाराला संपन्न बनवण्यासाठीही शक्तीची आवश्यकता भासेल. मनसाद्वारा अन्य आत्म्यांची सेवा करायची आहे आणि सहयोगद्वारा ब्राह्मण साथींची विशेष सेवा करायची आहे. बापदादांनी वरदान दिले, तीव्र पुरुषार्थी भव. बाबांनी पहिलेच सांगितले आहे की संगमची वेळ अचानक संपणार आहे, म्हणून वेळ आणि संकल्प दोन्हीकडे लक्ष ठेवायचे आहे.
मुलांचा पुरुषार्थ असा पाहिजे की कोणी चेहरा पाहिला तरी त्यांना फरिश्ता रूप दिसले पाहिजे. यासाठी ज्वालामुखी योग पाहिजे. लाईट माइट स्वरूप योगाने व्यर्थला जाळून टाकायचे आहे. समर्थ फरिश्ता दिसला पाहिजे. बाबांनी कुठून कुठून निवडून मुलांना काढले आहे. या संगमच्या दिवशी बापदादा वर्षाला विदाई आणि बधाई दोन्ही देत आहेत. ओम शांती.